नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मेथीचे धिरडे. चला तर मग सुरुवात करूया. आज आपण मेथीचे धिरडे बनवणार आहोत. त्यासाठी आपण 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, 2 चमचे ज्वारीचं पीठ, 1 चमचा गव्हाचं पीठ, हे फक्त बाइंडिंगसाठी पाहिजे आपल्याला. एक मोठा कांदा एकदम बारीक चॉपरनी चॉप केलेला आहे, तो टाकून घेऊया. एक टोमॅटो चॉपरनी बारीक कट करून घेतलाय, तो टाकू. एकदम फ्रेश कोरिएंडर कोथिंबीर ॲड करू. 2 हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली ती ॲड केली आहे. मेथी ॲड करायची एकदम बारीक कट करून. हळद, 1 चमचा जिरा, 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आता ही सगळी जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊया एकदा. आता यामध्ये थोडं थोडं करून आपण पाणी ॲड करायचं आहे आणि याचा घोळ तयार करून घेऊया. आपल्याला थोडं सैलसरच असं आपलं बॅटर तयार करायचं आहे. थोडं पाणी अजून लागेल. व्यवस्थित फेटून घेऊया. सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. आपलं बॅटर तयार झालेलं आहे. लगेच आपण धिरडे तयार करायला घेऊया. एकीकडे तवा गरम करायला ठेवला होता, त्यावरती आपण तेल स्प्रेड करून घेऊया. आता याच्यामध्ये आपण एक पळी आपलं बॅटर सोडून घ्यायचंय. स्प्रेड करूया. जास्त पातळ नाही करायचं हे. वरची बाजू कोरडी झालेली आहे. आता आपण थोडंसं तेल यावरती स्प्रेड करून घेऊया आणि आपलं हे धिरडं पलटी मारून घ्यायचंय.
आता दुसरी बाजू एकदम छान शेकून घेऊया आपण. आता आपण धिरडं पलटी मारून घेऊया. एकदम क्रिस्पी असे आपले धिरडे तयार झालेले आहेत. दाबत धिरडे आपल्याला व्यवस्थित शेकून घ्यायचे. आपले धिरडे तयार झालेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. पुन्हा थोडंसं तेल स्प्रेड करून घ्यायचं आहे. बॅटर आपण यावरती टाकून घेऊया. मीडियम गॅसवरच आपल्याला धिरडे तयार करून घ्यायचे, यामुळे धिरडे एकदम क्रिस्पी तयार होतात. तुम्ही पाहू शकता आपल्या धिरड्यांना एकदम छान अशी जाळी पडलेली आहे. तुम्हाला जवळून दाखवते. एकदम हलके फुलके असे आपले धिरडे तयार होतात. आता आपण धिरडं पलटी मारून घेऊया. सगळे कॉर्नर्स आपण सोडवून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर असा आपला कलर आलेला आहे धिरड्यांना. दुसऱ्या बाजूला आपण थोडंसं तेल लावून घेऊया. दुसरी बाजूही आपली एकदम क्रिस्पी होईल. आपला धिरडा व्यवस्थित शेकला गेलेला आहे दोन्ही बाजूनी. आता आपण हा काढून घेऊया.
तयार आहेत आपले मेथीचे धिरडे. खायला एकदम भन्नाट लागतात आणि एकदम चविष्ट कुरकुरीत असे आपले मेथीचे धिरडे तयार आहे. एकदा नक्की करून पहा. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.